चितळे बंधू.
अपघातग्रस्त विमानाचा महत्त्वपूर्ण ब्लॅक बॉक्स मिळाला. Flight data recorder, cockpit voice recorder, डीव्हीआरद्वारे अपघाताआधीची महत्त्वपूर्ण माहिती समजणार. ahmedabad विमान अपघाताच्या तपासात एटीएसची एंट्री. घटनास्थळावरून विमानाचा डीव्हीआर सापडला. विमानातील सीसीटीव्हीची दृश्य डीव्हीआरमधून मिळणार का याचा तपास सुरू. कुटुंबियांसोबत डीएनए जुळवून विमान दुर्घटनेतल्या मृतांची ओळख पटवण्याचं काम. अहमदाबादमधल्या सिव्हिल रुग्णालयात कसोटी भवनात चाचणी. पाच मृतदेह कुटुंबियांना सोपवले. विमान दुर्घटनेत महाराष्ट्रातल्या सोळा जणांवर काळाचा घाला. मुख्य वैमानिक, क्रू मेंबरसह मुंबई, नागपूर, सोलापुरातल्या प्रवाशांचा अपघातात मृत्यू. ahmedabad विमान दुर्घटनेतल्या मृतांच्या करुण कहाणी ऐकून देश सुन्न. कुणाच्या बहिणीवर, कुणाच्या भावावर तर कुणाच्या अख्ख्या कुटुंबावर काळाचा घाला. पंतप्रधान मोदींकडून विमान दुर्घटना स्थळाची पाहणी, सोबतच सिव्हिल रुग्णालयात जाऊन जखमींची विचारपूस. विमानतळावरही आढावा बैठक. अपघात टाळता येत नसतील तर सत्तेत का आहात? खासदार संजय राऊतांचा सरकारला सवाल. पंतप्रधान हवाई वाहतूक मंत्र्यांनी अपघाताची जबाबदारी घ्यावी, राऊतांचा हल्लाबोल. आमदार बच्चू कडूंची अन्नत्याग आंदोलनाच्या सहाव्या दिवशी प्रकृती खालावली. सरकार मागण्यांची दखल घेत नसल्यानं कार्यकर्ते आक्रमक. तर संध्याकाळी बावनकुळे भेटून करणार चर्चा. शनी शिंगणापूर देवस्थानने एकशे चौदा मुस्लिम कर्मचाऱ्यांसह एकशे सदुसष्ट कर्मचाऱ्यांना कामावरून काढलं. अनियमितता आणि बेशिस्तीचा ठपका ठेवत दाखवला घरचा रस्ता. थायलंडमधल्या फुकेत ते नवी दिल्ली विमानाचं इमर्जन्सी लँडिंग. विमानात बॉम्ब ठेवल्याची धमकी. उड्डाणानंतर अंदमान समुद्राला वळसा घालून विमान पुन्हा फुकेतमध्ये लँड. इस्रायलच्या हल्ल्यानंतर इराणने हवाई हद्द बंद केल्याचा भारतीय विमानांना फटका. वीसहून अधिक विमानं अन्यत्र वळवली आणि माघारी बोलवली. इस्रायलच्या इराणच्या आण्विक ठिकाणांवर हल्ले, लष्करी तळही लक्ष्य. इस्रायलच्या इराणवरील हल्ल्यानंतर कच्च्या तेलाच्या किमती वाढल्या. नमस्कार, मी अश्विन बापट. दुपारचे चार वाजता आपण बघताय ABP Majha. अहमदाबादमधील अपघातग्रस्त विमानाचा महत्त्वपूर्ण ब्लॅक बॉक्स मिळालाय. ब्लॅक बॉक्समध्ये दोन अतिशय महत्त्वाची उपकरणं असतात. पहिलं उपकरण म्हणजे फ्लाईट